अहो लय भारी, लय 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 भारी.
गेली कुठं गाव ना बोली म्हणा ना बोली शोधायला लोक ना खाजवट जरा खाजवट.
काय खाजवायचं इकडे? काय खाजवायचं?
आलं जायचं ना.
तुम दिल की धड़कन में रहते हो, रहते हो. म्हणा.
तुमकी
तुम दिल की
गेली कुठे गाव ना धनी मला राव ना
पण पुढे काय खाजवायचं? खाजवाकीच्या पुढे काय? गंगू तारुण्य तुझ बे,
मामा जावा विस्क्या कवे तुई घामा
तारुण्य तुझ बेफाम,
जावा विस्क्या कवे तुई
गंगू तारुण्य तुझ बेफाम, जसा इष्टाचा एकदम बॉम्ब. गंगू तारुण्य तुझ बेफाम, जसा इष्टाचा एकदम बॉम्ब. आणि ठाऊक आहे आता हवा आहे काय असं सांगू नको गंगाराम. गंगू तारुण्य.
गळगू दारू तुझ बेफामा जावा विस्क्या कवे तुई घामा.
बरं, मग साड़ी चाहिए क्या तुमको?
असं काय काय की माहिती माहिती मला येत नाही.
खा, खाना खा खाना खाया खाना खाया क्या?
खाने खाएगा एक चपाती रोटी खाएगा.
हाँ, नवरा किधर है?
नवरा तिकडे इकडे
ए, कुठं क्या करता है नवरा?
मारामध्ये ऊस करे ऊस राखान घेते.
येस. काय नाव आहे तुमचं?
सावित्राबाई बापू मोठे काय रे
हा, काय करतात बालक?
मला कामाला जाते, मी कामाला जाते,
हा, तुम्ही? हा, दोघं मिळून काय करता?
शेती करतो.
प्रगती काय?
मुलगा एकच आहे.
बरं चाललंय का?
बरे चालले
कोण कोणाला मारते?
त्यांनी मारते मला मारून दात पडलं दात पडलेत मारून.
होय. आणि प्रेम कोणाचं आहे?
प्रेम माझं त्यांच्यावर आहे रे.
आणि त्या तुमचं?
माझं बी आहे त्यांचं बी आहे माझ्यावर.
हा, दोघांचं मिळून आहे. कुठला सिनेमा बिनेमा बघितला का?
सिनेमा नाही बघितला, मला गाणं येतं हिंदी गाणं.
कुठलं?
तुम्हाला काय करायचं द्या ना माईक माय.
कुठं कुठं कुठलं काय माय माईक वाला म्हणला देऊ नका हो, म्हणून म्हणतोय त्याला सांगा दे म्हणून.
दे म्हणायला मला.
हा म्हणा, हा इकडे हा माईक माईक राहील. आमची आई म्हणले देऊ नका, नका मग मग जावा, मग काय करायचं. हा राहू द्या मग. हा
हा पटे पटे वाल्या, सायकल वाल्या, पोलीस वाल्या, बिरीक लावून थांब, तो टोपरे माझ्या हातात होईल सारे काम, जाऊया डबल सीटर लागला बाय वाड्यावर या. नवीन पोपट हा लागला मोठे मोठे बोलायला, पाऊल बका महिनीचा धोका पिंजरा खोलायला, नवा नवीन पोपट हा लागला मोठे मोठे बोलायला. आला बाबूराव, सांगा ना तुम्ही. शिटी वाजली, गाडी गुंगली, पदर गेलाय वर, जपून गाणं धर. शिटी वाजली, गाडी गुंगली, जपून गाणं धर. सांगा ना तुम्ही. वर ढगाला लागली कळ, पान फेकते गळ.
सुंदर मुकडा सोन्याचं
सुंदर काय म्हणला तुम्ही? सांगा ना, सांगा
हिंदी गाणं माईक माझ्याकडे राहू द्या हो. हा गाणं म्हणा, कुठलं हिंदी गाणं म्हणा, हिंदी हिंदी पिक्चरचं.
म्हणू ना,
हा माईक राहू द्या हो हिंदी
मला ते येत नाही का?
मजा येते म्हणा. हा
गेली कुठं गाव ना बोली बनाव ना बोली शोधायला ग, कोणा खाजवट जरा खाजवट
काय खाजवायचं इकडे, काय खाजवायचं?
आनंद आहे तुला. गेली कुठं गाव ना बोल गेळाव ना बुजली या कानाची हो, कोणा खाजवाटी रे खाजवाटी. सांगा ना तुम्ही. हे ही होम मिनिस्टरला खोड आहे, ही होम मिनिस्टरला खोड आहे, हा का नाही? हा आणि काय म्हणायचं सांगा ना ते.
मग माईक कशाला घेतलाय? मी कसं गाणं सांगू? मुंगळा मुंगळा मैं उडके चली येतोय का?
मुंगळा आहे, मुंगळा येतो का? हा हा एक दोन तीन चार पाच हिलबर हिला तुझ्या कंपाळीला टिळा.
मी जाऊ का?
कुठे जाता?
अरे तुम्हीच गाणं
कोणा असे कोण आहे?
दिल दो. तुम दिल की धड़कन में रहते हो, रहते हो. म्हणा म्हणा.
तुमकी काय
तुम दिल की.
गेली कुठे भावना धनी मला रावणा
पण पुढे काय? खाजवा खाजवाकीच्या पुढे काय आहे?
बर बर दमा दमा दमा. डोकं फिरलं या बाईचं, डोकं फिरलं या, हाताला धरलं या बाईचं, डोकं फिरलं या.
तुम्ही वडाच्या झाडाला फेऱ्या मारल्या का हो? मारल्या का?
कवा कवा तर मारती, लय लय नाही मारत,
कवा तर कवा तर काय? अहो ते वट सावित्रीला मारले का फेऱ्या?
छोटी छोटीशी मारते, लय नाही मारत.
हा, नवऱ्याला फक्त सांगा ते दोरा माघारी काढून आणत जा म्हणावं.
नाव घेते, नाव का? नदीच्या पलीकडे द्राक्षाचा वेल, द्राक्षाच्या वेलाला जागवानी पान, बाप तू हिंदुस्तान, नवरा मिळाला वेगळंच पान.
कसला मिळालाय नवरा?
बापुराव मोठे काही मिळाले वेगळंच पान.
तुम्ही कुठल्या गावचे?
मी माझं माहेर आहे टिपाळी, मला दिलं बारामतीत.
इथं कशाला आले?
माहेरला दोन दिवस म्हणलं सुकी खायला.
काय खायला?
आवाज माहेर आहे माहेर.
तुम्ही कार्यक्रमात होते माझ्या ठिकाणी.
आठ फाटेला होते, आठ फाटेला,
अरे भाई इकडे बघून बोला, मला भ्या वाटते. तुम्ही हालतावच एवढा
हा
मला सरकायला जागा देतो, जागेवर उभा राहा.
हा कुठं गाव?
आठ फाटा,
आठ फाटा नाही हो, आटपाडी.
आठपडी नाही, आठ फाटा सात फाट्यावर सगरामचा सगरामचा होता, सगरामचा.
मी गाणं म्हणू का?
म्हणा
गंगू तारुण्य तुझ
मामा जावा विस्क्या कवे तुई घामा.
ए, बघ्या! इकडे या. तुम्ही गाणी काय पण म्हणू नका, मी गाणी म्हणतो माझी आई.
हा, गंगू तारुण्य तुझ बेफाम,
तवा विस्क्या करे तुई
तारुण्य तुझं बे.
जसा इष्टाचा एकदम बॉम्ब. गंगू तारुण्य तुझ बेफाम, जसा इष्टाचा एकदम बॉम्ब. अरे ठाऊक आहे आता हवा आहे, असं सांगू नको गंगाराम. गंगू तारुण्य.
गंगू दारू तुझ बेफाम तवा विस्क्या करे तुई घाम.
अ, या माऊलीला पैठणी द्यायला पाहिजे का? तुम्ही टाळ्या वाजवून सांगा. हा, बर ते किरण भाऊ आहेत का केरप्पा आपले पांढरे, त्यांना निवडून द्यायचंय.
मी बाजूला टाळी म्हणलं. ओके देऊ की पळत
कुठं? कोळ्यात ना. आणि तुम्हाला मतदान कुठं आहे?
मतदान मला बारामती मी येऊ इथं
किरण बाबू कुठे आहे इथं? दोन चार मत वाढू नाही बघा तुम्हाला अशी बाहेरची. ह्यांना मतदान बारामतीला आहे, पण ते
कोळ्यात येऊन. पण पा- पाहुणे रावळ्याने सांगा.
बाहेर आहे व बाहेर आहे माझं कोळ. हम्म
हा, कसा वाटला कार्यक्रम?
चांगला खूप वाढ.
मस्त होता. मग किरण भाऊंना काय सांगाल?
काय सांगायचं? निवडून आणायचं, निवडून आणायचं. त्यांचं नाव काय? किरण भाऊ आगे बढो.
हम मागे मागे आते हैं.
बाते हाते बाते.
ए, थांब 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 थांब, हा पॉईंट पकडतो, पुन्हा चालू कर, कट करून.
तुम्हाला पैठणी साडी बक्षीस द्यायचं आहे किरण भाऊने सांगितलं. तुम्ही हिंदीमध्ये तुमचं नाव सांगायचंय.
मला येत नाही हो.
हा का?
वन टू थ्री फोर शब्द झाले चार. बापराव नावाला रात्र झाली फार.
आप कहाँ से आए हो? कहाँ से आए हो?
असे काय तेच नाही येत येत नाही असं.
गांव कौन सा है गांव?
हा, गाव बारामती आठवड्या राहते.
अच्छा, बारामती से आए हो. साड़ी चाहिए क्या?
साडीची आहे का?
साड़ी थांबा की पैठणी साड़ी चाहिए क्या?
आहे की साडी घेतली की तुम्ही तुमच्या हात
आ, आ, अभी चाहिए क्या? कोण पाहुणे आहे काही?
माझी भाऊ जाया बासमती कार्यक्रम बासमती नाव ठेवते नाही.
काय म्हणते? काय
आता होम मिनिस्टर नाव ठेवलं खबरच नाही.
बरं, मग साड़ी चाहिए क्या तुमको?
असं काय चाय की महिला महिला मला येत नाही.
खा- खाना खा खाना खाया खाना खाया क्या?
खाने खाएगा एक चपाती रोटी खाएगा.
हाँ, नवरा किधर है?
नवरा किधर किधर है?
ए, कुठं?
बारामती.
क्या करता है नवरा?
ऊस करे ऊस राखान घेते.
हाँ, नव, नवरा क्या करता है?
अहो काय सांगत हा,
क्या काम क्या करता है नवरा?
नवरा शेती करते जावं,
हे असलं काय कार्ड बिन नाही वाचत दादा मी नाव कोणाचे. बरं, साडी साडी हा या साडी घ्या हो.
गरीब आहेत.
घ्या किरण भाऊ कुठे? हो, असं कार्ड बीड नाही वाचत दादा कोणाचे मी. हो किरण भाऊ या, किरण भाऊ द्या साडी बिचारीला. हा, सासरलाही
बहिणी निघाली भावाची लाडी, नेसली माहेरची साडी, हळद लागली फुलली मेहंदी, अक्षदा पडी लाडूवरी.
सासरलाही बहीण निघाली भावाची लाडी नेसली माहे.